Sonali Taur, हाय ताई. हाय हाय सोनाली. तयूर. लाईक करा, कमेंट करा. लाईक कोणी केलं त्यांनी कमेंट करा. ताई, मी लाईक केलं, thank you. हा, तेच म्हटलं, तीन लाईक दिसत आहेत, तर कोणी कोणी लाईक केलं त्यांनी कमेंट तर करा. ज्यांनी लाईक केलं त्यांनी कमेंट करा आणि ज्यांनी नाही केलं त्यांनी करा. हाय मर्जी, कशी आहेस? Welcome.
सहेली, हाय सहेली, हाय ताई. Fourth like, thank you. कशी आहेस तू सहेली? मी मस्त मस्त मस्तच असते, मस्तच राहायचं. मर्जी, हाय हाय सहेली ताई. साहिल हाय. तेवीस जण आलेत, कमेंट करा आणि लाईक करा. दलबदलू लोकांविषयी जरा बोलू आपण, कारण त्यांना कुठली थडच नसते. ते नेहमी ह्या थडीला ना त्या थडीला फिरत असतात, मध्येच गटांगळ्या खात असतात, बिनबुडाचे गाडगे बोलतात. मी मस्त, तुम्ही कुठे होत्या एवढ्या दिवस? हा येते अधूनमधून लाईव्हला येते ना सहेली. <laughs> आहे मी इथंच आहे. मर्जी कशी आहेस, कशी आहेस ग राणी? <laughs> तुला कसलं हसू आलं? बिनबुडाचे गाडगे. हा बिनबुडाचे गाडगेच आहे ना ते. कुठेतरी कुणाच्या तरी नको असलेल्या फाटक्यामध्ये जाऊन तोंड घालायचं, पाय घालायचा आणि घ्यायचं अंगावर ओढून. मग इकडे तिकडे पळत हिंडायचं, कुठं आपली बाजू घेतील, कुठं आपल्या सपोर्टमध्ये बोलतील, कोण आपल्याला मदत करल. त्यांचे धंदेच ते. मला जॉबमुळं वेळ नाही सध्या, त्यामुळे पहिले नाही ताई मी. हो चालतं चालतं, मी पण असंच काहीतरी याच्यामध्ये बिझी असल्यामुळे मला पण वेळ नाही भेटत, तरी पण अधूनमधून येण्याचा प्रयत्न करते. मी मस्त सहेली, तू कशी आहेस? एक सेकंद, गॅस बंद करून आली. आता बघितलं ना, इतके दिवस ज्यांच्या नावाने शिव्या गाळ्या करत होते, आज त्यांच्या इथं त्यांच्या लाईव्हच्या लाईव्हला त्यांच्या व्हिडिओ खाली कमेंट. म्हणजे किती लुब्रापणा आहे हा, किती लुब्रापणा आहे, किती चोंबडेपणा आहे लोकांच्या अंगात. मर्जी राणी, मी मस्त. कोण आहेत वरती? तेरा जण. हा तेच ना, तेरा चौदा जण आहेत.
सी सीमध्ये असलेल्या सर्वजणांचं खूप खूप स्वागत. लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला बोलायला तरी काय जमेल तुमच्या सांगते. तुम्ही कमेंटच नाही केलं तर मी काय बोलणार? मर्जी राखणदार. <laughs> स सैरी ताई, तुझं चॅनल चालू आहे का? हो, चालू ना सैरीचं. लाईव्ह येते मी थोडा वेळ. अच्छा, हाय हिना, तुझे लाडू अजून संपलेच नाही का दिवाळीचे? हा सॉरी, उशिरा बनवलेस ना? दिवाळीत नाही बनवले, उशिरा बनवले ना? Pragati, S B, Aparna, A B दादा, सगळ्यांना खूप मिस करते. ए बी दादा तर कुठं दिसत नाही. आपली प्रगती, मर्जी तर आहे. प्रगती, मर्जी आणि Aparna, S M B, S M B काय सॉरी ए बी दादा काय माहिती, म्हणजे राहत असेल पण कधी कुठं त्यांची कमेंट दिसत नाही. भास्कर दा, सचिन दा, बरेच. Saheli production production sorry. Recording recording वाचल्या का मग? रेकॉर्डिंग, व्हॉइस रेकॉर्डिंग काय बोलते, काय चावळते, जरा पण भान नाही तिला. आवाज येतो ना? आवाज बारीक येत आहे. ओके. मला नका मिस करू. काय गरज नाही. केलं रे, आत्ताच केलं. तुझं नाव काढलं आणि तू हजीर झाला. टोळी गँग ॲक्टिव्ह झाली की फेक I D पण येतात. हां, फेक I D असतातच. फेक I D कुठेही नाही गेलेले, ते आहे यूट्यूबलाच आहे. एवढंच की ते ॲक्टिव्ह नसतात. ते बघ बघता फक्त कुठून वादळ येतो, कुठून लांडगे एकत्र येतात, मग ते ॲक्टिव्ह होऊन जातात लगेच, कारण त्यांना तेच पाहिजे असतं ना. आणि लांडगे निर्लज्ज, लांडगे तर निर्लज्ज आहे ना. हिना मर्जी. <laughs> ए बी दादाच नाही कुठं तर जीन्स कुठून भेटेल? <laughs> Thank you S M B दादा. मर्जीची जीन्स अडकली कुठंतरी.
म्हातारी म्हातारी झाल्यावर भेटेल जीन्स. हां, नऊवारीची तयारी कर. एस एम बीच्या लग्नात नऊवारी घालायची. हिनाताई भाऊच गायब झाला. काय मला स्ट्रॉंग फिलिंग फिलिंग्स येत आहे का माहीत नाही. गच्ची मॅटर टू होण्याची शक्यता आहे. <laughs> स्ट्रॉंग फिलिंग गच्ची मॅटर. हां, तसं झालं तरी ते दाखव तेव्हा नाही ते लाईव्ह येऊन व्हिडिओ बनवणार, कारण आता खूप मोठा चांगला शॉक दिलेला आहे ना गच्ची प्रकरणापासून सगळ्यांना चांगलाच अद्दल घडलेली, त्याच्यामुळं ते करतील, कारण ते त्यांची मानसिकता, त्यांची विचारसरणी तशीच आहे. समोरच्याला समोरच्याला इजा पोहोचवायची, समोरच्याला काहीतरी करायचं, ते त्या मानसिकतेचे लोक आहेत. पण गच्ची प्रकरणासारखं लाईव्ह नाही येणार, कारण त्यावेळेस डॉक्टर शिवलक्ष्मी ॲक्टिव्ह होत्या ना, महागुरु, त्यांच्या आदेशानं सगळं चाललं होतं. आता त्या नसणार ना कोशामध्ये, त्याच्यामुळं लाईव्ह नसेल गच्ची गच्ची काय हळदी कुंकू लाईव्ह नसणार. बरं ते जाऊ द्या. ती करिश्मा काय बनग्या, काय बोलते बनग्या, बुनग्या का बनग्या <laughs> काय शब्द आहे, कोण आहे तो बनग्या? सर्व शांत झालं होतं, आता परत जागा झालं. हां, फक्त आणि फक्त ते एकच निमित्त झालं करिश्माचं. करिश्मा एम पीकडे नसते आली तर, आणि एम पीने पण काय ते सोशल मीडियावर नव्हतंच आणलं, ते करिश्माकडूनच सोशल मीडियावर आल्या गेलं, त्याच्यामुळं एम पीचं पण नाईलाज झाला, बॅड लक त्यांचं. आणि ते मग पेटत पेटत भलतंच वाऱ्यानं कुठंतरी आग लागायला लागली. बन काय बनग्या म्हणजे कुणाला बोलते ती बन बनग्या बांग्या बांग्या सॉरी बांग्या बांग्या कोण आहे बांग्या? बांग्या घरापर्यंत गेला आणि गेला. मी ब करिश्माला एवढं बघत नाही, पण ते कालचा का परवाचा त्याचा एक व्हिडिओ बघा, मला रूम खाली कराय, हा रूम पण खाली करायचा असं काहीतरी, तो तो व्हिडिओ मी स्किप करून करून शेवटला बघितलं, तिथे ते बोलते हा पण रूम खाली करायचा आहे. कोण बांग्या आला होता आणि त्यांनी माझ्या मालकाला फोन करून सांगितलं, तर हा बांग्या कोण आहे?
कुलदीप गेलता ना घरी. अच्छा, कुलदीप सर गेले होते, त्याला बांग्या बोलते. अच्छा अच्छा अच्छा. मला वाटलं ह्या त्या दोघ जणी गेल्या होत्या ना, संजय आणि तिची मैत्रीण कोणती, काय ती नवीनच एक ॲक्टिव्ह झाली हिरोईन, एम पीला घालून पाडून बोलते. तिचा पण एक व्हिडिओ बघितला मी. काय मेकअप की दुकान असं काहीतरी बोलते बघा. मला वाटलं त्यांनाच कोणाला तरी बोलतोय बांग्या बांग्या, नाव न घेता. अच्छा, कुलदीप सर गेले होते का? पहिली सुरुवात करीने केली. फोनीला फोनीला गुरु, एक सेकंद, फोनीला गुरु म्हणले होते ना. पहिली सुरुवात हां तिनेच केली ना. त्याच्यामुळे मग ते एम पीला पण मध्यस्थी करावं लागली, पोस्ट टाकली, तिथून पुढं मग ते सुरुवातच झाली. काय माहीत ताई कि सॉरी सॉरी सॉरी. काय माहीत ताई किती पण किती बांगे पांगे पांगे नाही ग बांगे आहेत तिचे जीवनात बाबा. बांगे बांगे बांग्या बोलते ती. बांग्याचा अर्थ काय? काय बांग बांग्या का बोलते त्याला? आधी म्हातारा, नंतर आता बांग्या. कुलदीपने मला कॉल केलता तेव्हा तेव्हा त्याची जाम जिरवली होती. पुन्हा हिंमत नाही झाली त्याची कॉल करायची. हां माहिती ते. तेव्हा तेव्हा तो लयच त्यांचं चालू होतं ना त्यावेळेस. त्यावेळेस तो सगळ्यांनाच जे तिच्यावर विषय घेईल, जे तिच्या रोस्ट कर बो करेल ना त्याला येऊन तो कमेंट करायचा. मलाही त्यांना दोन तीन वेळा कमेंट केल्या होत्या कुलदीपने. कुलदीप त्यावेळेस आंधळा होता ना, प्रेमात आंधळा. पण जाऊ दे, ते त्यांचं त्यांचं त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. करिश्मा काय त्या टोळी गँगमधली नाही आहे, त्याच्यामुळे करिश्माचा विषय नाही इथं, फक्त लांडग्यांचा विषय, लांडग्यांची गँग. करीने दहा नवरे करावे, पण उद्या जर तिच्या जीवाला धोका झाला तर सर्व मंचावर उलटच उलटलच बाबा. नाही, मंचाचा काय संबंध आहे? ती फक्त प्रणितीताई आणि एम पीकडे तिनं काही रीतसर काहीतरी मदत मागितली, तिचं सामान वगैरे तिथून काही घ्यायचं होतं किंवा काय, त्याच्यामध्ये तिनं रीतसर तिकडे त्यांची मदत घेतली. मंचाशी काही कर तिचा संबंध नाही आहे. किंवा मंचाच्या बायकांना जे सपोर्टर आहे त्यांना तिच्यापासून काय त्रास होणार आहे? पण एवढं आहे की ती तिच्यावर विश्वास नाही ठेवू शकत.
ती प्रत्येक वेळेस ती ती जे काय करते, वागते, बोलते त्यात तीच फसत जाते. खोटं बोलते आणि त्यात तीच फसत जाते. <coughs> सगळं काही ती शेअर करत जाते ना, त्या गोष्टीमध्ये ती फसत जाते. निव्वे मॅसेज बंद आहे तुझ्याकडं. नंबर आहे का माझा? <coughs> कॉल करतो. पागल समजला का मला तू रे? नोटी बंद करून ठेवली आहेस तू. <laughs> हिना हाय. हाय निव्या. निवेदिता. अहो ताई, त्या करीला.